लोणी येथील सोसायटी पेट्रोल पंपालगत चारुदत्त धावणे यांच्या ओम गुरुदेव मोबाईल शॉपी शुक्रवारी अज्ञात चोरट्यांनी फोडली आहे. अज्ञात चोरट्यांनी जवळपास या दुकानातून अडीच लाख रुपयांचे मोबाईल आणि जवळपास तीन हजार रुपयांची चिल्लर लांबवली आहे. या परिसरात चोरट्यांच्या भीतीमुळे नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. लोणीमध्ये दिवसाढवळ्या चोऱ्या होत असल्यानं पोलीस प्रशासनाचं याकडे लक्ष नाही असा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केलाय. तीन दिवस झाले तरीही पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला नाही. याविषयी दुकान मालक चारुदत्त धावणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केला.
सदर माझ्या शुक्रवार रात्री माझ्या दुकानची चोरी झाली. अज्ञात चोरट्यांनी माझ्या दोन लाख चाळीस हजारापर्यंतचा मोबाईल मोबाईलचा संपूर्ण नवीन मोबाईलचा माझा यावर चोरून.
पोलीस अशा झालेल्या चोऱ्यांकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप या भागातील ग्रामस्थांनी केलाय. पोलिसांनी सकाळी घटनास्थळी भेट दिली, मात्र पुढील तपास करू अशी उत्तरं दिल्यानं ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त होतीये. सी मूव्हीज एन न्यूजसाठी कॅमेरामन अक्षय अनारसे, लोणी.